जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली जिल्हा परिषद गटातील कंढरे येथील ग्रामपंचायत निवडणुकीत परिवर्तन पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा बांधकाम सभापती राम रघुवंशी, शिवसेना जिल्हा रवींद्र गिरासे, सोमू भैया यांच्या हस्ते करण्यात आला. कंढरे गाव जरी लोकसंख्येच्या दृष्टीने छोटे असले तरी ग्रामपंचायत निवडणूक ही मोठ्या चुरशीची होत असते. कंढरे येथे परिवर्तन पॅनल व प्रगती पॅनलमध्ये सामने सामने चुरशीची लढत रंगलेली सध्या दिसून येत आहे. यात आज सायंकाळी परिवर्तन पॅनलच्या वतीने जिल्हा परिषद उपाध्यक्ष राम रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र गिरासे उर्फ सोमू भैया यांच्या शुभ हस्ते प्रचाराचे नारळ वाढवून गावभर मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी राम रघुवंशी म्हणाले की कंढरे येथील नागरिकांचा चेहरा बघून असे वाटत आहे की येथील ग्रामपंचायतीवर भगवा फडकल्याशिवाय राहणार, असे मत व्यक्त केले. मिरवणुकीदरम्यान तरुणांनी रामभैया आगे बढो, दखी का गर्दी राहसी का हुबा अशा घोषणा देत कढरे गाव दणाणून सोडले. या मिरवणुकीत महिला वर्गासह पुरुषांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून आला. बसस्थानकावर असलेले छत्रपती शिवाजी यांच्या फलकावर माल्यार्पण करून नारळ वाढविण्यात आले. सदर मिरवणूक लोटन पाटील यांच्या घरापासून सुरुवात झाली. बसस्थानक, देवमढी, हरिविठ्ठल मंदिर, लक्ष्मी माता मंदिर संपूर्ण गावभरात मिरवणूक काढण्यात आली होती. याप्रसंगी गोकुळ अण्णा, प्रभाकर नानाभाऊ, DC आबा, रमेश नाना, अशोक शानाभाऊ, विठ्ठल आप्पा, भीमा पंडित, मंगा मोहन, सुनील पाटील, नितीन पाटील, रतनलाल पाटील, हरचंद बापू, मुकेश पाटील यांसह आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. India Sting news network, Nandurbar.
निवडणुकीमध्ये सातीच्या साती उमेदवार मोठ्या फरकाने निवडले पाहिजेत. 2, 4, 5 मतांनी नको आहेत आपल्याला, 50-100च्या फरकाने निवडले पाहिजेत. रामबाबूंनाही वाटेल की मी गेलो.
चेहऱ्यावरती जो उत्साह आहे, उभारी आहे, ती पाहिल्यावरती मला खात्री आहे की कंढरेची ग्रामपंचायत आपलीच येणार आहे, दुसऱ्याची येणार.
नजर धारदार, माणूस दमदार.
राजाचा जिगर, पब्लिक फिगर.
धुरळा करतोय तिथं बी शिरतोय, धिंगाणा होतोय तिथं.
धुरळा करतोय जिथं बी शिरतोय, धिंगाणा होतोय तिथं.
Suraj, Suraj, Suraj,
पण आमचा कुठं नाद करा, पण आमचा कुठं.
नाद करा, पण आमचा कुठं, नाद करा, पण आमचा कुठं.
आज करूया आता जोमात, सारे जातील बाकी कोमात.
फाट करूया आता जोमात, सारे जातील बाकी कोमात.
नुसता धुरळा करून टाकू, येऊ कुणी बी देणार वाट. अरे बिंदास लढायचं, समोर भिडायचं, साऱ्यांना करूया नीट.
बिंदास लढायचं, समोर भिडायचं, साऱ्यांना करूया नीट.
Suraj, Suraj, Suraj.
पण आमचा कुठं, नाद करा, पण आमचा कुठं.
करा, पण आमचा कुठं, नाद करा,
पण आमचा कुठं.
आता साऱ्यांची हवाच काढू, येऊ दे समोर मातीत गाडू.
आता साऱ्यांची हवाच काढू, येऊ दे समोर मातीत गाडू.
आता गळ्यात घालून चैन, नाही नाही करंजा फाडू.
हे बुलेट घेऊन गॉगल लावून.